हे मेंढीपालन गजानन पवळे साहेबांचं आहे. ते नांदेड पोलीसमध्ये सर्व्हिसला आहेत.
आता आपण जेव्हा मेंढी पालन करतो, आता काही लोक बघा मेंढी पालन करते वेळी, सुरुवात करते वेळी असं होतंय की म्हणजे काही ना असं होतं की कमीपणा येतो आणि पहिलीची लोक तर मेंढपाल वगैरेच पालन करत होते. तर असं नाही की हा फक्त त्यांनीच पालन करावा. तर कसं आहे की ही जी मेंढी पालन आहे प्रत्येकाने केला तरी चालतोय. फक्त जो आपल्या मनात असतो ना की मेंढी पालन केल्यावर कमीपणा येतो, हा माणसाने काढून टाकला पाहिजे. कारण की हा मेंढी पालन जो आहे प्रत्येकासाठी आहे, प्रत्येकाने कुणीही केलं तरी चालतो. तर कसं आहे, आता तुम्हाला मी एका दादांची गोष्ट सांगते. ते दादा म्हणजे कसे आहेत, ते नांदेडचे आहेत आणि ते दादानी गेल्या वर्षी आम्हाला फोन केला होता की ह्या मेंढ्यांबद्दल वगैरे व्हिडिओ वगैरे बघून फोन केला होता की कसं वगैरे काय पालन वगैरे. तर आम्ही सांगितलेलं होतं की हा जो मेंढी पालन आहे तो तुम्ही एकदा करून बघा. तर त्याने आम्हाला त्यावेळेला काय सांगितलं माहिती आहे का तुम्हाला? त्यावेळेला सांगितलं की मी शेळी पाळण्यात दोन वेळा फेल झालेलो आहे आणि ह्या फेल होण्याचा जो हा फेल होण्याचा जो आपल्याकडे येतो ना तो मात्र कसा येतोय माहिती आहे का अनुभव, की आपण कुठेतरी अभ्यास कमी पडतोय किंवा आपल्याला डिटेल पूर्ण माहीत नसते, त्यामुळे आपल्याला हा फेल होण्याचा आहे. आता त्यांनी तेव्हा सांगितलं की मी दोन वेळा फेल झालेलो आहे, त्यामुळे उभं राहते वेळी मला खूप सारा विचार करावा लागतोय आणि एक पक्की असं एक बोलतात ना एकदम पक्का असं काहीतरी पाहिजे पुरावासारखं की आपल्याला कन्फर्म झालं पाहिजे की ह्या खरंच सक्सेस होतील की नाही, असे तळ्यात मळ्यात त्यांचं होतं. त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलेलं की हा तुमचा नक्कीच सक्सेस होईल, फक्त आम्ही जसं सांगू तसं तुम्ही पालन करा, आम्ही जी काही ट्रीट ट्रीटमेंट वगैरे सांगू तीच करा आणि ते करून तुम्ही पालन करून बघा काय रिझल्ट येतोय आणि कसं वगैरे तुम्हाला इंटरेस्ट वगैरे येतोय की नाही, का तुम्ही फेल होताय हे तुम्हाला त्यावेळेला माहीत पडत. तर आता एक वर्षानं आम्हाला कॉल आलेला आहे. आता एक मागे एक वर्षाच्या आधी फोन केलेला, आता फोन केलेला त्यांनी काल काल पण स्वतःहून फोन केला आणि सांगितलंय की हे जे मेंढी पालन आहे ते खरंच खूप चांगलं आहे. मी जे शेळी पालनात लॉस झालोय ना आणि खरंच मन खचलेलं होतं, आता असं झालंय की जी आता मी थोडीशी ट्रायलसाठी आणलेलीत ना मेंढ्या वगैरे, आता त्यांच्या ज्या मेंढ्या आहेत त्या गाभण आहेत आणि एवढी त्यांना छंद लागलेला आहे ह्या मेंढरांचा वगैरे की आता विचार करा ते शेडमध्ये येऊन सर्व बघतात वगैरे आणि त्याच्यासोबत आता ही केस कापणं हा छंद लागल्याच्या नंतरच माणसाला आवड येते. आता ते त्यांची हेअरस्टाईल पण करतात आणि हेअरस्टाईल सोबत झाडू सुद्धा हे करतायत. आणि एक गोष्ट आहे की त्यांना मी हे पण सांगितलंय की आता त्या गाभण आहेत, पण ज्या वेळेला त्यांची पिल्लं येतील ना त्या वेळेला जसं आपण आपल्या घरात लहान पोर बाळ आलं की आपण अगदी खेळतो त्यांच्यासोबत, लहान बाळ बनतो, मग तसंच आहे जेव्हा ह्यांची पिल्लं येतील ना त्या वेळेला त्यांच्यासोबत खेळायला पण तुम्हाला आवडेल आणि तुम्ही खेळाल सुद्धा. आता काही ना असं वाटेल की ते शेतकरी वगैरे असतील, कुठे नोकरीला वगैरे असतील, तर तसं नाहीये. ते पोलीसमध्ये आहेत, ते पोलीसमध्ये आहेत. त्यांचं शेळी पालन दोन वेळा फेल झालंय आणि आता त्यांनी मेंढी पालन ट्रायलसाठी करून त्यांना खूप सारी आवड आले. आता पन्नास पेक्षा आता त्यांनी मला काल सांगितलेलं आहे पन्नास तर काय मी पाचशे मेंढरं सांभाळू शकतो. आता त्या दादांना जो हा आमच्या विश्वास बसलेला आहे, हा विश्वास बसायचं कारण तुम्हाला सांगते की मी हा जो व्हिडिओ वगैरे एवढे व्हिडिओ बनवते फक्त माझ्या शेडवर बनवत आहे, दुसऱ्याच्या कुठल्याही शेडवर. आता यूट्यूबवर वगैरे बघा, प्रत्येकाच्या शेडवर जाऊन व्हिडिओ वगैरे बनवतात. व्हिडिओ किती असतो, आठ ते दहा मिनिटाचा असतो, पण ते आठ ते दहा मिनिटामध्ये त्याची लाईफचा जो काही त्याच्यावर आले असते प्रसंग वगैरे ते सांगू शकतात का? नाही सांगू शकत. मी जरी स्वतः यूट्यूबला यूट्यूबरला बोलवून जर समजा व्हिडिओ केले तर माझे शेड, मेंढ्या, चारा नियोजन किंवा क्वालिटीचं असेल ते दाखवणार आहे, एवढंच दाखवणार आहे. मग काय होतंय की ती पूर्ण माहिती नसते. आपण जे जे काही ह्याच्यात सण केलेलं आहे, काही प्रयोग केलेले आहेत, हे माहिती सांगता येत नाही त्यावेळेला. ह्यासाठी मी काय करते की स्वतःचे जे काही प्रयोग करते, स्वतः जे काही प्रॉब्लेम झेलते ते तुम्हाला मी सांगत असते. जे काही प्रॉब्लेम्स आलेत मला त्याच्यावर काय सोल्युशन करते हे मी तुम्हाला सांगत असते. ह्यासाठी मी दुसऱ्याच्या शेडवर जाऊन व्हिडिओ बनवत नाही, तर स्वतःच्याच व्हिडिओ शेडवर व्हिडिओ बनवते. कारण की प्रत्येक माहिती आता त्या दादांचं दोन वेळा शेळीपालन फेल झालेलं आहे, त्या वेळेला काय झालंय त्यांना पूर्ण गायडन्स करणारा कोणच भेटला नाही सांगायला की काय लागतंय, कसं लागतंय. आता तसं बघायला गेलात तर शेळीपालनात काय होतंय की जो आपला चारा आहे तो झाडपाला जास्त वर्गीय लागतो आणि तो झाडपाला वर्गीय जो चारा आहे, शेळे काय करतात, कवळा कवळा चारा खात असतात, त्यामुळे तो अति प्रमाणात लागतो. जे आपल्या शेळ्या आहेत त्याच्या कितीतरी तीन पट्टीने म्हणलात ना तरी चालेल, चारा तेवढा लागतोय. आणि आपल्या मेंढरांचा त्याच्या उलट आहे. आपल्या मेंढरांचं कसं आहे माहिती की मे शेळ्या ह्या चारा खात नाहीत, झाडपाला खातात, पण आपली मेंढरं चारा खातात, जो आपण कितीही लावू शकतो. समजा आता लावला मका वगैरे तरी पाहिजे एवढा लावू शकतो, त्याचा मुरघास वगैरे करून ठेवू शकतो. पण जो शेळ्या आहेत ना ह्यांना चारा जो आहे तो झाडपाला आता किती लावून माणूस लावणार आहे, त्यासाठी जर लावायचं असेल तर जास्त क्षेत्र झाडपालाचा लावायला लागतोय आणि आपली जी शेळ्या वगैरे आहेत त्या कमी प्रमाणात ठेवायला लागतात, तर मात्र तो शेळीपालन वगैरे चांगला चालतोय. मग ह्यासाठी जो आता मेंढी पालनात आपला जे काही प्रॉब्लेम्स वगैरे येतात ते मी शेअर करत असते. हा एक कारण आहे विश्वास बसण्याचा.
बघायला गेलात तर ते पोलीस मध्ये आहेत आणि पोलिसांना त्यांची ड्युटी वगैरे कंटिन्यू ड्युटीवर राहायला लागतंय आणि त्याच्यासोबतच त्यांचं ते काय पोलीसमध्ये आहे तामझाम ते सर्व बघायला लागतंय. त्यातनंच ते काय करतायत की सकाळचा एखादा व्हिडिओ आलाय का ताईंचा, हे अपडेट वगैरे डेली बघत असतात आणि डेलीचे व्हिडिओ बघत असतात. त्याच्यासोबतच असं नाही आहे की त्यांनी आता काही लोकांना वाटेल की लय सारी घेतली असतील तर जास्त नाही, तर ते पण स्टेप बाय स्टेप करत आहेत आणि स्टेप बाय स्टेप ह्या व्यवसायात चालणं खरंच गरजेचं आहे. जसा अनुभव येतोय, आता त्यांनी जे मेंढरं वगैरे घेतलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी एक वर्षाचा अनुभव सांगितला आहे की जेवढी मी मेंढरं घेतलेत ना त्याचा म्हणजे ज्या जेवढ्या पैशात घेतलंय ना तेवढे पैशाचं माझं डबल पैसे झालेले आहेत. मग विचार करू शका, वर्षातच त्यांना अनुभव आलेला आहे. आता तसं बघायला गेलं तर मी जे काही तुम्हाला सांगत असते व्हिडिओमध्ये वगैरे, हे माणसाला गरज असते की म्हणजे माहिती पडावं की आपण त्याचा कसा उपयोग करावा, काय आपल्याला अडचणी येतात, त्यातनं कसं निघावं. आता त्या दादांकडे बघायला गेला तर सुका चारा जास्त प्रमाणात, अति प्रमाणात चारा आहे त्यांच्याकडे आणि त्यांना तो म्हणजे जसं आता उडदाचा भुसा वगैरे, हरभऱ्याचा, सोयाबीनचा, त्याच्यासोबत कडबा पण त्यांच्याकडे आहे. विचार करा, अति प्रमाणात त्यांच्याकडे सुका चारा आहे. पण कसं होतंय की ज्या सुक्या चाऱ्यामध्ये आता कांड्या वगैरे येतात हरभऱ्याच्या वगैरे, हा चाळीस टक्के भले फ्रीचा असू दे चारा आणि जास्त प्रमाणात असला तरी तो चाळीस टक्के जो आहे तो वाया जातोय. आता त्यांनी बघा, मी सुक्या चाऱ्याचा कुट्टीचा व्हिडिओ केलेला होता, त्याचे आपले जे चाळीस टक्के वाया जातात त्यांनी तोही बघितलाय आणि खरंच म्हणतात की खूप फायदेशीर आहे त्याच्यासाठी. जो आपला सुका चारा चाळीस टक्के वाया जातो तोही जाणार नाही. त्यामुळे कसं होतंय की जी माहिती आता आपल्याला, जसं आता मी प्रत्येक गोष्ट ही प्रत्येक गोष्ट सांगण्याचं कारण असं आहे की एखाद्याला जर माहीत नसेल तर ती माहिती पडते. आता हा जो चाळीस टक्के चारा आपला वाया जातोय, हा मी कुटीमध्ये ट्राय मारलेला, तर तो चाळीस टक्के आपला जात नाही, शंभर टक्के यूजला येतोय. मग विचार करा, हा फायद्याचीच गोष्ट मी सांगत असते. मग तसंच आहे, त्या दादानी सांगितलंय की खरंच ही जी तुडीचा आपण तो दाखवलेला व्हिडिओ आहे खूप फायदेशीर आहे. सुका चारा जो आहे तो आपला अजिबात वाया जाणार नाही. त्यामुळेच ते दादा बोलत आहेत की मी आता पन्नास नाही तर पाचशे सांभाळू शकतो. आणि एक आहे त्यांचं हे आहे की असा शेड बनवायचा आहे आणि मोठं बनवायचं आहे, प्राणी पण ठेवायचे आहेत. विचार करा, ते आता सर्व्हिसला आहेत, चांगले नोकरीला आहेत, पण हा सर्व जो नियोजन करतायत ते जास्त प्राणी ठेवायचा, शेड असा व्यवस्थित बांधायचं, सर्व जसं चाऱ्याचा वगैरे आता त्यांना फायदे माहीत पडलेले आहेत, कसं यूज करायचं, हे सर्व आता ते मोठ्या प्रमाणात करत नाही. हे मोठ्या प्रमाणात ते त्यांच्यासाठी नाही तर त्यांच्या मुलासाठी करणार आहेत. विचार करा, आता ते सर्व्हिसवर आहेत, पण असे नाही म्हणत की माझा पोरगा नोकरी करेल वगैरे, सर्व्हिस करेल कुठे, त्या ह्याच्या विश्वासावर नाही बसले. तर ते काय बोलतायत की हा सर्व जो तामझाम आहे माझ्या मुलासाठी आहे, मी हे सर्व शेड वगैरे सर्व उभं करणार आहे सर्व माझ्या मुलासाठी, की माझ्या मुलाने हा व्यवसाय करावा.
बघा की हा जो व्यवसाय त्यांनी उभा करायचा मुलग्यासाठी ठेवला, आता ते त्यांना पण माहिती आहे की जी ही सरकारी नोकरीची जी स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये आपल्या मुलाचा नंबर लागेल किंवा नाही लागेल, पण ही नोकरी मात्र जी आपली आहे मेंढीपालनाची ही मात्र फिक्समध्ये आहे, ह्याला कधीच व्यवसायाला मरण नाहीये. त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की हा व्यवसाय करायचा आहे. आणि एक गोष्ट आहे की मी जे काही व्हिडिओ बनवते तसंच त्यांनी आता बघून मला काल सांगितलेलं आहे की तुम्ही असेच काही व्हिडिओ जे आहेत ते बनवत राहा, तुम्ही जे काही माहिती सांगताय ती खरंच योग्य आहे आणि अशी माहिती आम्हाला मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी काय नाही, मी जे काही माहिती सांगत आहे ती माहिती मात्र तुमच्या गरजेसाठीच आहे. आणि त्याच्यासोबतच आता ही माझी मेंढी बघू शकता, ही मला काय इशारा करते माहिती आहे का? आता किती टाइम झाला मी तिला गोजरते, पण अशाही मेंढ्या असतात. आता ती गोजरायसाठी मला हे करत असते. आता तिला मी खूप सारं गोजरलं सुद्धा, पण अशाही मेंढ्या असतात. त्यामुळे काय होते माहितीये का, ही जी डिटेल मी सांगते ती फक्त मी माझ्या शेडवरच सांगू शकते, नाहीतर काही ना राग वगैरे येईल. तर काही जण मला बोलतायत की शेडवर येऊन व्हिडिओ वगैरे, मी युट्यूबवर नाहीये, ही मी फक्त ज्याला गरज आहे. आता ही माहिती सांगते ना ही प्रत्येकाला गरजच आहे हो. ही डिटेल कोणी सांगत नाही, पण मी सांगते ही सगळी छोटी छोटी डिटेल. आणि ह्या डिटेलमध्ये काय होतंय, ज्यांना नाही कळत ना त्यांना सर्व हे कळतं ह्या व्यवसायातला. यासाठी मी हा व्हिडिओ वगैरे बनवत आहे, त्यामुळे कुणीही नाराज व्हायची गरज नाही. मी तुमच्या इथे येऊन कुठल्याही शेडवर व्हिडिओ बनवू शकत नाही. जर का समजा तुमचे नारी सुवर्ण जर प्राणी आहेत आणि तुमचे जास्त आहेत, तुम्हाला विकायचे आहेत, तर ते तुम्ही प्राणी हिथं आणा. पण एवढं आहे की जी माझी रेंज आहे विकायचं वगैरे त्या रेटमध्येच मी विकणार आहे. जर तुम्हाला परवडत असेल तर ही ते आणून ठेवा, मी विकून आणि विकल्याच्या नंतर ते जे काही आहे ते तुमचं आमने सामने होईल व्यवहार. काय आपण पण व्यवहार करणार नाही, फक्त व्यक्ती आहे ते व्यक्ती बघतील आणि डिटेल जे काही तुमचा व्यवहार आहे ते आमने सामने करा. पण मात्र मी तुमच्या इथे, कारण की एकाच्या इथे गेलं तर दुसराही म्हणेल माझ्या इथं का नाही आलं. मग ह्यासाठी मी माझ्या शेडवर ओके आहे, माझ्या शेडवरच व्हिडिओ बनेन. प्राणी कोणाला विकायचे तर इथं आणून ठेवू शकता, पण जे माझा आता रेट आहे त्याचमध्येच, कारण की मी एक रेट ठेवलेला आहे आणि तो फिक्समध्ये आहे. तेच ते दादा जे नांदेडचे दादा आहेत ना, ते मला बोलतायत की आमच्या इथे नांदेडला या, तर मी हे तामझाम सोडून दादा तुमच्याकडे येऊ शकत नाही. तुम्हीच काय करा माहितीये का, तुमच्या फॅमिलीला जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल ना, तुम्ही तुमच्या पूर्ण फॅमिलीला इथं आणा, दाखवा. म्हणजे त्या कसं होते, आवड एक असते ना, ती आवड निर्माण होते. म्हणून इथं स्पष्ट सर्व दिसलं जाईल, डोळ्यासमोर सर्व काय आहे इथेच आहे, काय आपण लपवून ठेवत नाही. मला इथे तुमच्या फॅमिलीला घेऊन या, एक दिवस मस्त काढा, या बघा इथलं सर्व. आणि तसेच दुसरे दादा सुद्धा आहेत, ते पण पोलीसमध्येच आहेत आणि ते माझ्या माहेराकडे आहेत. आणि ते दादाही सुद्धा बोलतात की माहेराकडे आलात तर आम्हाला नक्कीच भेट द्या. तर नक्कीच दादा मी तिकडे आल्यावर नक्कीच भेटणार तुम्हाला. आणि त्याच्यासोबत भोरचे एक दादा आहेत, त्यांना मात्र कसं होतंय, सुरुवातीला मी सांगितलेलं होतं की असं शेड बनवा वगैरे, गरज लागणार आहे. तर आता ते शेड वगैरे हे बनवायला विचार चाललेला आहे त्यांचा असा. आणि त्यांनी वेल्डिंगवाल्याला पण सांगितलं. पण कसं आहे माहितीये का, ते वेल्डिंगवाले दादा जे आहेत ते काय बोलतायत की सातारकरांचा भरवसा नाही, ते काय करतील आणि काय नाही. त्यामुळे जवसर तिथे जाऊन स्पष्ट बघत नाही ना तवसर आपल्याला काही समजायचं नाही. मग ह्यासाठी आहे प्रत्यक्षात तिथे येऊन बघा. ज्यांना कोणाला बघायचं आहे ना त्यांना सगळ्यांना सांगत आहे, स्पष्ट इथं दिसेल, मेंढ्या दिसतील, शेड दिसल, आपला चारा नियोजन दिसणार, सर्व काही दिसणार आहे, कुटीचे फायदे सुद्धा तुम्हाला दिसणार आहेत. यासाठी इथं या, ज्यांना ज्यांना यायचंय त्यांनी या, स्पष्ट डोळ्याने बघा. आणि खरंच सातारकरांचा भरोसा नाही सांगता येत ना, तर खरंच आहे काय करू शकतील काय नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही इथे या आणि स्पष्ट बघा. तसंच त्या भोरच्या दादांना पण सांगते, त्या वेल्डिंगवाल्या दादांना हे सर्व बघू द्या, म्हणजे त्यांना कळेल की इथं आल्यावर कसं बनवायचंय, काय केलं जातं, ही सगळी माहिती डिटेल स्वतःच्या डोळ्यानं बघितलं ना तर मात्र सगळी डिटेल आपल्याला कळते. गेलात तर जे पोलीस दादा आहेत, आता माझ्या माहेराकडे पण आहेत, नांदेडचे पण दादा आहेत, ह्यांचा खरंच मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला सगळ्या दादांना, जेवढे दादा माझे व्हिडिओ बघतात त्या सगळ्या दादांना मनापासून धन्यवाद आहे. कारण की काय होतंय माहितीये का, मी असं स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की कुठले दादा मला फोन करतील की माहिती विचारतील, हे सर्व असं कधी विचारच नव्हता केला. तर कसं आहे की माहिती आहे तुम्हाला, हा जो आता माझा नाव वगैरे आहे, मला फोन वगैरे करणं, आता त्या पोलीस दादा आहेत, विचार करा मी कधी स्वप्नात नव्हता विचार केला की कुठल्या पोलीस दादांचा मला फोन येईल म्हणून. मग खरंच मनापासून धन्यवाद. आणि एक गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तो म्हणजे काय होतंय माहितीये का, आपला नाव, आता हा व्यवसाय जो आहे, आता हा जो माझा नाव झालेला आहे ना, हा माझ्या नावामुळे काही व्यवसाय मोठा नाही झालाय, तर ह्या व्यवसायामुळे माझं नाव झालेलं आहे आणि ह्या व्यवसायामुळे मला आज ही लोक ओळखत आहेत, फोन वगैरे करत आहेत, फक्त ह्या व्यवसायामुळे. त्यामुळे काय होतंय, जर नाव मोठा करायचं असेल ना तर एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला व्यवसाय करायचा आहे आणि त्या व्यवसायामुळेच आपली ओळख होणार आहे आणि त्या व्यवसायामुळेच आपल्याला लोक ओळखणार आहेत.